महापालिका निवडणुका जाहीर होताच शरद पवारांना पहिला मोठा धक्का बसलेला आहे. भाजपमध्ये मोठा पक्षप्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इनकमिंग सुरूच आहे. भाजपमध्ये सुरू असलेल्या इनकमिंगचा जवळपास सर्वच पक्षांना मोठा फटका बसला आहे. मात्र त्याचा सर्वाधिक फटका या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला बसल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गटातल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमधल्या देखील अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आता मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे राज्यात आज निवडणूक आयोगाकडून महापालिका निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. महापालिका निवडणुकीच्या घोषणा होताच राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. भाजपमध्ये मोठा पक्षप्रवेश झाला आहे. आज निवडणूक आयोगाची पत महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये महापालिका निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी सोमवारी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महापालिकांसाठी मतदान होणार आहे, तर सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान निवडणूक जाहीर होताच राष्ट्रवादी शरद पवार गटाला भाजपने मोठा धक्का दिला आहे. धुळ्याच्या माजी महापौर कल्पना महाले यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. पालकमंत्री जयकुमार रावळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कल्पना महाले यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. कल्पना महाले यांच्यासोबत शिवसेनेचे माजी नगरसेवक गुलाब माळी, कैलास मराठे यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे. महाले यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानं हा धुळ्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला धक्का मानला जातोय मोठा. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये पक्षप्रवेश झाल्यानं शहरात आता भाजपचाच पारडं जड मानलं जात आहे. दरम्यान हंगामी महापालिका शक्य तिथे युतीमध्येच लढणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तर पुण्यात मात्र राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप दोन्ही पक्ष स्वबळावर निवडणूक लढणार आहेत. एकमेकांचे कार्यकर्ते पक्षात घ्यायचं नाही असंही महायुतीमध्ये ठरल्याची माहिती यावेळी फडणवीस यांनी दिली. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नोंदवा.